अमोल जहागीरदार आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्ताराने. पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या फ्रान्स दौऱ्यात मार्से इथे दाखल झालेत. त्यांच्यासोबत फ्रान्सचे अध्यक्ष इमॅन्युअल मॅक्रॉ हे देखील असून दोन्ही नेते मार्से इथे भारताच्या नव्या वाणिज्य दूतावासाचं उद्घाटन करतील. हा दूतावास विशेषतः दक्षिण फ्रान्समधल्या भारतीय समुदायासाठी एक महत्त्वाचा दुवा असेल. तसंच भारत, मध्य पूर्व, युरोप या आर्थिक कॉरिडॉरमध्ये महत्त्वाची भूमिका बजावेल अशी अपेक्षा आहे. पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात प्राणांची आहुती देणाऱ्या भारतीय सैनिकांनाही पंतप्रधान मोदी माझारग्युस वॉर सेमेटरी इथे श्रद्धांजली अर्पण करणार आहेत. याशिवाय पंतप्रधान आंतरराष्ट्रीय अणुऔष्णिक ऊर्जा प्रायोगिक अणुभट्टी ITER प्रकल्पाला भेट देणार आहेत. हा प्रकल्प भारत आणि फ्रान्स या दोन्ही देशांच्या सहकार्यातून उभारण्यात आला आहे. मार्से इथे पोहोचल्यावर पंतप्रधानांना विमानतळावर मानवंदना देण्यात आली. पंतप्रधान मोदी यांनी मार्से इथं पोहोचल्याची माहिती समाज माध्यमावरून देताना भारतीय स्वातंत्र्य लढ्यात असलेलं या शहराचं महत्त्व अधोरेखित केलं. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या ऐतिहासिक उडीचं आणि साहसाचं स्मरण पंतप्रधानांनी केलं आहे. तसंच त्यावेळी सावरकरांना ब्रिटिशांच्या तावडीत पुन्हा देऊ नये अशी मागणी करणाऱ्या मार्सेच्या लोकांचे आणि फ्रान्सच्या कार्यकर्त्यांचे आभार पंतप्रधानांनी मानले आहेत. मार्से इथल्या हॉटेलवर पोहोचल्यावर भारतीय समुदायाच्या लोकांनी त्यांचं भव्य स्वागत केलं.
भारत माता की.